खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्णान्न म्हणून ओळखला जातो? 1 पाणी, 2 तूप, 3 सोयाबीन, 4 दूध. उत्तर आहे दूध. कांदा कापताना कोणता वायू बाहेर पडतो? 1 hydrogen, 2 अमोनिया, 3 oxygen, 4 helium. उत्तर आहे अमोनिया. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? 1 मुंबई, 2 नाशिक, 3 वर्धा, 4 नागपूर. उत्तर आहे वर्धा. रसायनांचा राजा म्हणून कोणाला संबोधतात? 1 नायट्रोजन ऑक्साईड, 2 हायड्रोक्लोरिक ॲसिड, 3 सल्फ्युरिक ॲसिड, 4 अमिनो आम्ल. उत्तर आहे सल्फ्युरिक ॲसिड. रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? 1 नारू, 2 मलेरिया, 3 क्षयरोग, 4 मोतीबिंदू. उत्तर आहे मलेरिया. univarsal donar म्हणजे रिकामी जागा रक्तदाता होय. 1 AB, 2 B, 3 O, 4 A. उत्तर आहे ओ. BCG लस रिकामी जागा या रोगापासून बचाव करते. 1 क्षयरोग, 2 पोलिओ, 3 रातआंधळेपणा, 4 कुष्ठरोग. उत्तर आहे क्षयरोग. प्रौढ माणसांच्या शरीरात किती रक्त असते? 1 2 ते 3 लिटर, 2 5 ते 6 लिटर, 3 3 ते 4 लिटर, डी 6 ते 7 लिटर. उत्तर आहे 5 ते 6 लिटर. कोणतीही वस्तू हलविण्यासाठी लागणारे बल हे वस्तूच्या रिकामी जागावर अवलंबून असते. 1 आकारमानावर, 2 रुंदीवर, 3 वस्तुमानावर, 4 लांबीवर. उत्तर आहे वस्तुमानावर. वातावरणातील तापमान कोणत्या वायूमुळे वाढते? 1 hydrogen, 2 oxygen, 3 nitrogen, 4 carbon dioxide. उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी करण्यात येतो? 1 प्लॅटिनम, 2 शिसे, 3 लोह, 4 पोलाद.
उत्तर आहे पोलाद. असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? 1 साप, 2 पाल, 3 बेडूक, 4 सरडा. उत्तर आहे सरडा. त्वचेला काळा रंग कोणत्या पदार्थामुळे प्राप्त होतो? 1 मेलानिन, 2 जीवनसत्व, 3 लोह, 4 यापैकी काहीही नाही. उत्तर आहे मेलानिन. मानवी छातीच्या पिंजऱ्यातील एकूण बरगड्यांची संख्या किती? 1 36, 2 24, 3 21, 4 30. उत्तर आहे 24. रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? 1 अ जीवनसत्व, 2 ब जीवनसत्व, 3 क जीवनसत्व, 4 ड जीवनसत्व. उत्तर आहे क जीवनसत्व. युनियन कार्बाईड वायू दुर्घटनेशी संबंधित असलेले शहर कोणते? 1 भोपाळ, 2 पुणे, 3 अलाहाबाद, 4 इंदोर. उत्तर आहे भोपाळ. रिश्टर हे रिकामी जागा मोजण्याचे एकक आहे. 1 पाण्याची खोली, 2 भूकंप, 3 ज्वालामुखी, 4 भूपट्ट निर्मिती. उत्तर आहे भूकंप. खालीलपैकी कोणता रोग असंसर्गजन्य रोग आहे? 1 क्षयरोग, 2 मधुमेह, 3 घटसर्प, 4 गोवर. उत्तर आहे मधुमेह. शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोण करते? 1 पाय, 2 हृदय, 3 लहान मेंदू, 4 यकृत. उत्तर आहे लहान मेंदू.